नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही बघा आमच्या आजीची भाजी. आजी चालली आता भाजीची पाहणी करण्यासाठी. आजीची भाजी आता
काय होतं बाबा असलं?
काय झालं, काय नाचलं?
काय काय माहिती.
हे बघा, हे बघा कसली भाजी आली मित्रांनो. मी ती आता वीस रुपयाला गड्डी आहे एक, त्याच्यामुळे आजीची आता
पैसाच आहे आमचा आता, आमचा पैसाच आहे आता.
आ
आता माळवं केलंय, भाजीपाला केला, आता हे काय द्यायचं पोरांच्या पशी भिगवणला. आता भाजी महाग यायलंय, लोकांना पाणी नाही प्यायला. आता आम्हाला हाय कस तरी शिमगा पाडवा जाईल ना आम्हाला कस तरी पाणी. ऊस या ऊस जाईन आता.
हो का, हो का आजीचा ऊस, ऊस बी लय भारी का नाही?
हा,
हो का भाजी किती भारी,
ऊसाचा पैसा येईन. बघत्यात पोरं सोरं आम्हाला बी
वीस रुपयाला पेंडी आहे आता.
असं ना म्हणून द्यायची आता खंडोबाची काय निघाल तेवढी द्यायची आणि टाकायची आहे ना, आणि टाकायची. बोलू का आता झालं आमचं काय काम. आता माळवं टाळवं शिकायचं, म्हणजे रविवारी काढायचं, न्यायचं, स्वयंपाक करायचा अजून.
आत आता भाजीचं पैसेच आहेत का नाही?
भाजी भा- भाजी आता भाजी काढायची. या काढू लागायला, भाजी काढू लागायला या, तुम्हाला न्या.
फुकट ना?
हा फुकट न्या, फुकट न्या भाजीपाला.
<laughs>
हा आपला माळ्याचा धर्म आहे. आम्ही फुल माळीतो. आम्हाला देवीचं पहिला आमचा नंबर आहे या फुलाला.